नमस्कार मंडळी तुमचे मनपूर्वक स्वागत आहे कधी तुमच्यासोबत असं होतं का की सकाळी उठल्यानंतर वाटतं की सगळं शरीर थकून गेलंय आतून एक जडपणा आलाय आणि अंगात अजिबात उठण्याचं बळच नाही असं वाटतं का पाय हातामध्ये देखील ताकद वाटत नाही चालताना अंग ढिल ढिलं वाटतं तसेच आळत चढलेला असतो आणि मनात येतं की फक्त अंथरुणातच पडून राहावं आणि काहीच करू नये कधी असं वाटतं का शरीराच्या थोड्या भागांमध्ये थोडं थोडं दुखत राहते मसल्समध्ये ताण वाटतो सांधे कडक वाटतात आणि अंगात हलकासा कडकपणा जाणवतो जर हे सगळं तुम्ही वारंवार अनुभवत असाल तर ते सामान्य थकवा म्हणून दुर्लक्ष करू नका कारण हे शरीराच्या आतून येणाऱ्या कमजोरीचं मोठं लक्षण असू शकतं आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे यासाठी तुम्हाला ना कोणतं महागडं औषध घ्यावं लागेल ना कुठल्या तरी क्लिष्ट उपचारांची गरज भासेल ना परदेशी टॉनिकची गरज भासेल शक्ती आणि ऊर्जा मिळवण्यासाठी तुमच्या घरातच दोन अशा गोष्टी आहेत अगदी स्वस्त सहज मिळणाऱ्या पण प्रभाव मात्र अफलातून जर या दोन गोष्टी योग्य वेळेस आणि योग्य पद्धतीने रोज घेतल्या तर शरीर परत एकदा ताजतवानं मजबूत आणि ऊर्जावान वाटायला लागेल या दोघांची खासियत म्हणजे दिसायला साध्या सुध्या असल्या तरी त्यांचा परिणाम एखाद्या महागड्या ट्रीटमेंटपेक्षा कमी नाही तुमचं वय असो असो किंवा जास्त असो या दोन गोष्टी शरीरात पुन्हा एकदा तीच ताकद आणि उत्साह भरतात जी कधी पंचवीस तिसाव्या वर्षी असायची या गोष्टी आतून शरीराला ऊर्जा देतात पचन सुधारतात रक्त शुद्ध करतात नसा स्नायू पुन्हा सक्रिय करतात जेव्हा तुम्ही या गोष्टी ठरवलेल्या वेळेला आणि योग्य पद्धतीने घेणं सुरू करता तेव्हा तुम्हाला जाणवायला लागतं की दररोज तुमचं शरीर आणखी बळकट तीव्र आणि सक्रिय होत चाललंय या गोष्टी केवळ थकवा आणि अशक्तपणा दूर करत नाही तर शरीरात दडून बसलेल्या जुन्या तक्रारीही हळूहळू बाहेर यायला लागतात ज्यामुळे शरीरात साचलेली जुनी घाण म्हणजे टॉक्सिन्स तेही नैसर्गिकरित्या बाहेर पडते अवयवांना परत ताजेपणा मिळतो आणि जे पोषण द्रव्य आधी मिळालं नव्हतं त्यांची भरपाई हळूहळू होऊ लागते आता तुमच्या मनात प्रश्न येऊ शकता की शेवटी या दोन गोष्टी नेमक्या कोणत्या आहेत आणि त्या कशा व केव्हा घ्याव्यात याचं सविस्तर उत्तर पुढे या व्हिडिओमध्ये मिळणार आहे म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ जरूर बघा कारण मी या दोन्ही गोष्टी एक एक करून पूर्णपणे स्पष्ट करणार आहे जेणेकरून तुम्ही तुमचं आरोग्य पुन्हा एकदा आधीसारखं बनवू शकाल माझ्या प्रिय मित्रांनो मैत्रिणींनो ही माहिती फक्त स्वतःपोटी न ठेवता आपल्या कुटुंबात मित्रपरिवारात ओळखीच्या लोकांमध्ये नक्की शेअर करा जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल तर चला पाहूया तर ती पहिली गोष्ट कोणती आहे आणि ती कशी आणि केव्हा वापरायची ही पहिली गोष्ट म्हणजे शेंगदाणे तो शेंगदाणा जो आपण लहानपणापासून खात आलो आहोत आणि ज्याला इंग्रजीमध्ये ग्राउंडन किंवा पीनट्स देखील म्हणतात तो बाजारात वेगवेगळ्या प्रकारात रंगात आकारात सहज मिळतो पण तो घेणं म्हणजे काहीही घेणं नाही लक्षात ठेवा देशी आणि लहान आकाराचा शेंगदाणा सगळ्यात जास्त फायदेशीर मानला जातो आता कदाचित तुम्हाला वाटेल शेंगदाण्यासारखी स्वस्त गोष्ट काय बदाम काजू किंवा अक्रोडपेक्षा जास्त उपयोगी ठरेल पण सत्य हे आहे की जर तुम्ही शेंगदाण्याचं सेवन ठराविक प्रमाणात योग्य वेळेस आणि नियमित सुरू केलं तर ते तुमच्यासाठी एक जबरदस्त आणि किफायतशीर टॉनिक देखील बनवू शकतं आता बघूया की शेंगदाणा तुमच्या शरीरावर नेमका काय परिणाम करतो चला आता सुरुवात करूया आपल्या शरीराच्या हाडांपासून जर तुमच्या गुडघ्यामध्ये सतत दुखत कमरेमध्ये कडकपणा झाले आहेत किंवा हाडामधून येतो तर लक्षात घ्या तुमच्या शरीरात कॅल्शियम ची कमतरता निर्माण झाली आहे आणि ही कमतरता भरून काढण्यासाठी शेंगदाणे खूपच उपयोगी ठरू शकतात कारण यामध्ये भरपूर नैसर्गिक कॅल्शियम असतं जे हाडांना आतून बळकट करतं इतकंच नाही तर शेंगदाण्यात मॅग्नेशियमही भरपूर प्रमाणात असतं जे शरीरात कॅल्शियम नीट शोषलं जावं यासाठी खूप महत्वाचं असतं म्हणजेच आता तुम्हाला वेगळं महागडं मॅग्नेशियम तसेच सप्लिमेंट घेण्याची गरज नाही मॅग्नेशियम फक्त हाडांसाठीच नाही तर आपल्या नसा न्यूरॉन्स आणि संपूर्ण अत्यावश्यक मध्ये अशक्तपणा आला आहे अशा वेळेस शेंगदाणं खाणं हे एक अत्यंत सोपं स्वस्त आणि प्रभावी घरगुती उपाय ठरतो जर तुमचे हातपाय वारंवार बधीर होतात अंगाला हलकासा झटका जाणवतो स्नायूमध्ये दुखणं किंवा चालताना अंगात एक अजब सनसनाटी वाटते तर हे संकेत असतात की तुमचं न्यूरॉन्स कमकुवत झाले आहे याशिवाय जर हात थरथरतात वस्तू उचलताना कंपन वाटते लक्ष लागत नाही केस गळत आहे किंवा डोळ्यांची दृष्टीही कमी होऊ लागली आहे तर हे सगळं शरीरात जीवनसत्व आणि खनिजांची कमतरता असल्याचं लक्षण असतं शेंगदाण्यात विटॅमिन बी वन तसेच बी सिक्स आणि विटॅमिन ई e चांगल्या प्रमाणात असतात था। जे या सर्व समस्या दूर करण्यासाठी मदत करतात विटॅमिन ई e हे एक अतिशय प्रभावी अँटीऑक्सिडंट आहे जे शरीरातील फ्री रेडिकल्स नष्ट करतं त्यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या डाग मुरूम कमी होतात आणि त्वचेला आणि पेशींना नवा ताजी तवाना मिळतो याचबरोबर शिंताण्यात जिंक फायबर लोह पोटॅशियम हेल्दी फॅट्स आणि प्रोटीन हे सगळे पोषण द्रव्यही भरपूर असतात जे शरीराची कार्यप्रणाली संतुलित ठेवतात हे तुमचं पचनशक्ती सुधारतात आणि शरीराला आतून बळकटी देतात म्हणूनच जर तुम्हाला अन्न नीट पचत नसेल गॅस होत असेल अपचन किंवा बुद्धकोष्ठतेची तक्रार नेहमी राहत असेल तर शेंगदाण्याचं सेवन हे तुमच्यासाठी एकदम योग्य आणि फायदेशीर उपाय आहे आता तुम्ही विचार करत असाल हे सगळं कधी आणि कसं घ्यायचं किती प्रमाणात घ्यावं पण त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट शेंगदाण्याबरोबर एक दुसरी गोष्ट आहे ती त्याच्या प्रभावाला दुप्पट करते आणि ती देखील कोणती महाग वस्तू नाही ती गोष्ट म्हणजे मनुका होय मित्रांनो तीच मनुका जो आपण वाळवलेला द्राक्ष म्हणून ओळखतो हा मनुका वेगवेगळ्या रंगात आणि प्रकारात येतो काही जण फिकट पिवळ्या मनुकांना सामान्य म्हणतात तर काही लोक गडद रंगाची थोडी मोठी आणि थोडी महाग मनुका या नावाने देखील ओळखतात पण जर तुमच्या घरी कुठलीही साधा मनुका असेल तर तिचा वापर सुरू करा कारण ती सुद्धा एखाद्या औषधा इतकी उपयोगी आहे आता पुढे मी सांगणार आहे की शेंगदाणे आणि मनुका नेमका कधी आणि किती प्रमाणात घ्यायचा पण ही लक्षात घ्या की मनुका हे आरोग्यासाठी किती जबरदस्त फायदेशीर आहे जर तुम्हाला रोज मनात ताण डोकं भरलेलं वाटणं छोट्या छोट्या गोष्टीवर सतत विचार चालू राहणं झोप न लागणं अशा तक्रारी असतील तर तुमच्या शरीरामध्ये हार्मोनांचा समतोल बिघडलेला असतो अशावेळी मनुका हे अमृतासारखं काम करतं मनुक्यामध्ये पोटॅशियम भरपूर जे हृदयाच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे जर तुम्ही दररोज ठराविक वेळेत खाल्ला तर हृदय बळकट आणि हृदयाशी संबंधित आजार जसं की ब्लॉकेज उच्च रक्तदाब आणि हार्ट अटॅक यांसारख्या समस्या दूर राहतात मनुका शरीरात पोषण तत्वाची कमतरता भरून काढते आणि विशेषतः जे लोक वारंवार बुद्धकोष्ठतेने त्रासलेले असतात त्यांच्यासाठी मनुका खरंच एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नाही मनुका पचन चक्रिया सुधारते आणि कारण ती गोडसर लागते म्हणून वाटतं जर तुम्हाला कधी कधी दातामध्ये ताण जाणवतो तर अशा सगळ्या त्रासांमध्ये मनुका खूप कधी कधी रात्री झोपताना पोटातील आमलं गळ्यापर्यंत येतं आणि यामुळे सकाळी तोंडाची चव खराब वाटते ही सगळी लक्षणे गॅसमुळे होतात आणि अशा वेळी सुद्धा मनुका उपयोगी ठरतो त्याचबरोबर मनुका रक्त वाढवण्यात देखील मदत करतो पण साखर

तुम्हाला नेहमी अंगजड वाटतं थोडं चाललं की थकवा येतो सांडे आखडतात स्नायूंमध्ये ताण तसेच दुखणं जाणवतं तर हा उपाय तुमच्यासाठी एकदम योग्य आहे शेंगदाण्याचं प्रमाण ठरवायचं अगदी सोपं आहे जितके शेंगदाणे तुमच्या एका मुठीत मावतील तितकं प्रमाण पुरेसं आहे तुम्ही लहान असाल मोठे असाल वयोवृद्ध असाल प्रत्येकाने आपल्या मुठीनुसारच माप घ्यायचं मग एका वाटीत ते शेंगदाणे टाका आता मनुक्यांबद्दल दहा ते अकरा मनुके रोज पुरेसे मानले जातात ते फक्त स्वच्छ पाण्याने धुवून रात्री एका वाटीत पाण्यात भिजवून ठेवा त्याचवेळी शेंगदाणेसुद्धा पाण्यात टाका जेव्हा हे दोन्ही भिजतात तेव्हा त्यामधील पोषण ॲक्टिव्ह होतं आणि शरीरात लगेचच परिणाम दिसू लागतो त्यातील विटॅमिन्स आणि मिनरल्स सकाळी खाल्ल्यानंतर लगेच काम करू लागतात सकाळी उठल्यावर सर्वात आधी ही भिजवलेली मणुका आणि शेंगदाणे हळूहळू चावून खा किंवा मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून वाटून मग अजून थोडं पाणी घालून ते ग्लासभर तुम्ही पिऊ शकता हवं असेल तर शेंगदाण्याची साल काढून टाकू शकता पण नाही काढली तरी चालतं तर। हे सगळं तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि आवडीनुसार करू शकता वाटून पिणं नको असेल तर हे सलाडमध्ये टाकून सुद्धा खाऊ शकता पण जर तुम्ही हे रोज नियमितपणे योग्य प्रमाणात घेतलं तर शरीरात अफाट ताकद येते रोजचा थकवा दूर होतो नसांमधील अडथळे नाहीसे होतात गाढ झोप लागते आणि तणाव अस्वस्थ हळूहळू कमी होतो पचनशक्ती शक्ती सुधारते आणि पोट व्यवस्थित असलं की शरीरातील नव्वद टक्के त्रास आपोआपच दूर होतात वय वाढलं की शरीरातला प्रोटीन कमी होऊ लागतो आणि लघवी करताना जर त्यात पांढरे फेसासारखे काही दिसत असेल तर तो प्रोटीन बाहेर जातो याचा स्पष्ट संकेत असतो जेव्हा शरीरात प्रोटीन कमी होतो तेव्हा स्नायूंना अशक्तपणा जाणवतो आणि ही समस्या वृद्धांमध्ये जास्त आढळते म्हणूनच शेंगदाणे आणि मनुका यांचा हा घरगुती उपाय खूप प्रभावी मानला जातो हे केवळ स्नायूंना बळकटी देत नाही तर पूर्ण शरीर शरीराला आतून ताकदही मिळवून देतं तसंच शरीरात प्रोटीनची कमतरता असेल तर तीही हळूहळू भरून निघते सगळ्यात खास म्हणजे हा उपाय एकदम सोपा स्वस्त आणि प्रभावी आहे कोणताही माणूस कोणत्याही वयात हा उपाय सहज पाळू शकतो आणि त्याचा जबरदस्त फायदा घेऊ शकतो म्हणून अजिबात वाट न पाहता आजपासूनच याला तुमच्या रोजच्या सवयीमध्ये समावून घ्या आणि स्वतःवर विश्वास ठेवा काही दिवसातच याचे परिणाम तुमचं शरीर तुम्हाला सांगेल आणखी एक विनंती मला नक्की कळवा की तुम्ही हा व्हिडिओ कोण कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहतात आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली तसेच रोज थोडं चालणं आणि हलका फुलका व्यायाम करणं अजिबात विसरू नका थोडी हालचाल थोडा श्वासाचा व्यायाम यानेच बदल घडतो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा धन्यवाद